आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, 100% आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
शहापूर गावभागातील न्यू वैभव तरुण मंडळ यंदा सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी धार्मिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. न्यू वैभव तरुण मंडळाने माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 10 दिवसांचे भरगच्च कार्यक्रम आखले आहेत. पहिल्याच दिवशी प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे दमलेल्या बाबाची कहाणी, भटकलेली तरुणाई आणि न समजलेले आईबाप समजून घेताना या विषयावर व्याख्यान पार पडले. हास्यातून सुरुवात झालेल्या या व्याख्यानाने उपस्थितांच्या मनाला स्पर्श केला, त्यामुळे अनेकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी शिक्षण समिती सभापती नितीन कोकणे, माजी नगरसेवक किसन शिंदे, दादा बाटले, ॲडव्होकेट शिवराज चिडमुंगे, दिलीप पाटील, रमेश पाटील, संतोष काळगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाच्या यशासाठी अनिकेत जाधव, आकाश भाटले, हर्षवर्धन पाटील, सतीश भाटले, गजानन चव्हाण, जयदीप साळुंके, प्रकाश कुंभार, बाळासो कुंभार, बापू हत्तीगरे, राजेश पाटील, चरणसिंग पाटील, सुरेंद्र पाटील, वैभव सूर्यवंशी, बाबूराव जाधव, विशाल चव्हाण आदींसह न्यू वैभव तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. विशेष म्हणजे महिलांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शहापूरच्या न्यू वैभव तरुण मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी गणेशोत्सवाची ही दमदार सुरुवात असून पुढील 10 दिवस धार्मिक व प्रबोधनात्मक उपक्रमांची रेलचेल राहणार आहे.